शेखंडे. प्रथम सर्वांना भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या या मंगलमय दिनी लहानांपासून मोठ्यांपर्यंत वेड लावणारे साधन म्हणजेच mobile. मोबाईलविषयी मी तुमच्याशी आज थोडंसं बोलणारच आहे. चला तर मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की mobile आपल्या जीवनाला कसा कंट्रोल करतो. कसं वाटतं ना ऐकून, mobile आपल्या जीवनाला कंट्रोल करतोय. आणि खरंच आहे ते, आपली सगळी कामे तर त्यावरच होतात. थोडा वेळ जरी तो आपल्याला दिसला नाही तरी आपण घाबरतो. पण तुम्हाला माहीत आहे का, mobile आपला किती वेळ वाया घालवतोय? mobile हळूहळू आपल्या बुद्धीला संपवून टाकतो. आपला एखादा नंबर लक्षात ठेवण्याची क्षमता कमी झाली आहे, पण हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण mobile चालवणं ही एक आपली मजबुरी बनून गेली, एक गरज बनून गेले, कारण आपली बरीच कामे तर त्यावरच होतात. mobile जणू आपल्या आयुष्याचा भाग बनून गेला. पण तुम्हाला माहीत आहे का, मोबाईलमधल्या शंभर टक्के मधून तीस टक्के कामाच्या गोष्टी असतात, बाकी सत्तर टक्के फक्त आणि फक्त वेळ वाया घालवण्याची साधनं आहेत. mobile तुमच्या हातात असतो, तो तुम्ही कंट्रोल केला पाहिजे ना. पण नाही, मोबाईलच आपल्याला कंट्रोल करतो. mobile चालवणं काही चुकीची गोष्ट नाही हो. पण तुम्ही लक्ष दिलंय का कधी, आपण एखाद्या कामासाठी mobile उघडतो, जेव्हा त्याची स्क्रीन चालू करतो तेव्हा आपल्याला जे काम करायचं असतं ते विसरून जातो आणि दुसऱ्याच गोष्टी बघत असतो. दहा पंधरा मिनिटं झाल्यानंतर आपल्याला कळतं की आपल्याला काहीतरी काम होतं, आपल्याला काहीतरी काम होतं. तुम्हाला माहीत आहे का, मोबाईलमध्ये जे ॲप असतात ते अशा प्रकारे डिझाईन केले जातात की तुम्ही तुमचा वेळ त्यात किती वाया घालवा आणि तुम्ही त्यात इतके गुंतून जातात की तुम्हाला कळतही नाही की आपण त्यात किती वेळ वाया घालवतो. आपण साधा आणि ही एक आपली सवय बनून गेली, ही जी एक अशी सवय जी आपल्याला जी आपली मुद्दाम मोडली जात नाही. आपण साधा अलार्म लावण्यासाठी mobile उघडतो तेव्हा इंस्टाग्रामवरती दहा पंधरा मिनिटं, फेसबुकवरती दहा पंधरा मिनिटं असेच वेळ वाया घालवतो, असेच वेळ वाया घालवतो. आपण आता बाहेर खेळणंही कमी केलं आहे, कारण त्याची जागा ऑनलाईन गेम्सनी घेतली आहे. मुलं तर पबजी, फ्री फायर असल्या गेम्स खेळतात. पण तुम्हाला माहीत आहे का, जेव्हा समोरचा काहीतरी बोलत असतो तेव्हा आपलं त्याच्याकडे लक्षही नसतं. सरळ सरळ माहीत असून सुद्धा आपण त्यात वेळ वाया घालवतो, आपण त्यात वेळ वाया घालवतो. आप आणि वरनं असं म्हणतो की माझं अभ्यासात लक्षच लागत नाही. त्यामुळे तुम्ही जेव्हा जेव्हा mobile घ्याल, जेव्हा जेव्हा mobile घ्याल तेव्हा एकदा विचार करा की मला जे काम करायचं आहे मी तेच करेन आणि mobile ठेवून देईन, कारण मी कोणाचा गुलाम नाहीये, मला अजून खूप काम आहे. असा विचार करून mobile ठेवून द्यायचा. प्रत्येक वेळी mobile हातात घेऊन फिरू नका हो. शेवटी जाता जाता एवढेच म्हणेल, जग म्हणजे mobile, जगणं म्हणजे mobile.
जग म्हणजे mobile, जगणं म्हणजे mobile. जग म्हणजे mobile, जगणं म्हणजे mobile. जेव्हा नसेल mobile तेव्हा आमचं कसं होईल? जग हातात आलं मोबाईलमुळे, जग हातात आलं मोबाईलमुळे, पण लोक तर यानेच केलेत खुळे. का कुणास ठाऊक हे कोणालाच न- कसे न कळे, हाच करतोय आमच्या आयुष्याचे वाटोळे. स्वतःपासून याला दूर सोडायचं होतं, स्वतःपासून याला दूर सोडायचं होतं, पण याचं वेड काही जातच नव्हतं, याचं वेड काही जातच नव्हतं. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.